श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज आपण कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने हा श्लोक मंत्र भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे. याचा अर्थ असा आहे की वासुदेवाचे पुत्र हरी परमात्मा कृष्णाला माझा नमस्कार आहे, जो भक्तांच्या दुःखांचे निवारण करतो, त्या गोविंदाला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. या श्लोकाचा अर्थ असा आहे की कृष्णाय म्हणजे भगवान कृष्णाला, वासुदेवाय म्हणजे वासुदेवाचे पुत्र, कृष्णाला हरये म्हणजे हरी जो पापांचा नाश करतो, परमात्मने म्हणजे परमात्मा जो सर्वांचा आधार आहे, प्रणत क्लेशनाशाय म्हणजे शरण आलेल्या भक्तांच्या दुःखांचे निवारण करण्यासाठी, गोविंदाय नमो नमः म्हणजे गोविंदाला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. हा श्लोक भगवान श्रीकृष्णांच्या विविध रूपांना वंदन करतो आणि त्यांच्याकडून भक्तांचे दुःख दूर करण्याची प्रार्थना करतो, असे काही धार्मिक संकेतस्थळांनी नमूद केले आहे. तर तुम्हाला या श्लोकाचा अर्थ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर इथे बघा, चिबूचा मस्त आराम चालू आहे, काहीही टेन्शन नाही आहे, सकाळ संध्याकाळ फक्त आराम. तर इकडे पूजा झालेली आहे माझी आत्ता जस्ट. सो आता थोडंसं पटापट पटापट आवरून घेते. चिमो चिमो, आज मी अजून तुळशीला दिवा लावला नाही आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे मला, वेळ नसतो आणि थोडासा वेळ काढून जेवढं जमेल तेवढं खऱ्या भक्तिभावाने आणि मनाने पूजा करते. तर इथेच आता मी हा ब्लॉग संपवते, कारण आता खूप कामं आहेत. चला टाटा बाय बाय, काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.